अंगणवाडी सेविका व मदतनीस लाडक्या बहिणीची जमवणाऱ्या ताईच अपेक्षित. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. योजनेचे अर्ज भरण्यासाठी शासनाने अंगणवाडी सेविकांना सहभागी करून घेतले होते. योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ देता यावा ह्या मागचा मूळ उद्देश होता. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने आणलेल्या लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अंगणवाडी सेविकाच अपेक्षित आहेत. शासनाने योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना लाभार्थ्यामागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे जाहीर केले होते. योजनेमुळे महायुतीच्या मतात प्रोत्साहन मिळाले असले तरी ताईपर्यंत भत्ता पोहोचलाच नाही. योजनेचे अर्ज भरण्यासाठी शासनाने अंगणवाडी सेविका सहभागी करून घेतले होते. योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ देता यावा हा या मागचा मूळ उद्देश होता. नियमित लाभ सांभाळत अंगणवाडी सेविकांनी अर्ज भरून घेण्याची जबाबदारी नेटाने पार पाडली. गावागावात जाऊन महिलांचे अर्ज भरून घेतले. रायगड जिल्ह्याचा विचार करता 6 लाखाहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळून शकला. पण ज्या अंगणवाडी सेविकांना या योजनेच्या अंमलबजावणीसाठी राबल्या त्यांच्याकडे शासनाने दुर्लक्ष होत आहे. रायगड जिल्हा 2824 अंगणवाडी सेविका आहेत आणि मदतनीस आहेत. त्यांनी 2,70,000 महिलांचे ऑनलाईन अर्ज भरून घेतले होते. शासनाच्या निर्णयानुसार 1 कोटी 35 लाख प्रोत्साहन भत्त्याची रक्कम अपेक्षित आहे. निवडणुकीमुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मोबदला मिळाला नाही. आता महिला व बालविकास खाते कुणाकडे जाते याची आम्हाला प्रतीक्षा आहे. नव्या मंत्र्याकडे ही आमची पहिली मागणी असेल. अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेसाठी द्यावयाच्या प्रोत्साहन भत्त्याचा प्रस्ताव महिला बालविकास विभागामार्फत राज्य शासनाकडे पाठवण्यात आला होता. तो शासन स्तरावर प्रलंबित आहे. आमचा पाठपुरावा सुरू आहे.